शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीसमधील नादुरुस्त रस्त्याची डागडुजी करण्याचं काम सुरू झालंय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकारानं हे काम हाती घेण्यात आले नवरात्रोत्सव काळात देवी भक्त अणवाणी पायाणं चालत दर्शनाला जातात त्यामुळं रस्त्यांवरील अडथळे आणि खड्डे भक्तांसाठी अडचणीचे ठरतात याचं कारणास्तव रस्त्याची डागडुजी करण्यात येत आहे या पाहणी दरम्यान किसन जाधव हो यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की नवरात्र सारख्या पवित्र उत्सवात भक्तांना कोणताही त्रास होऊ नये रस्त्याची दुरुस्ती नीट व वेळेत पूर्ण व्हावी सोनमाता प्रशाला पटवर्धन चाळ ते गोली वडापाव रस्ता यांचा प्रमुख मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली आहे गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक बावीस सोनामाता प्रशाला ते गोडू वडापावपर्यंतचा रस्ता ड्रेनेजलाईनच्या कामामुळं महानगरपालिका आणि एम जे पी विभाग महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोहाच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण विरताचं काम या भागामध्ये केलं होतं या कामामुळं या ठिकाणी हा रस्ता खोदला गेला होता त्यामुळं अनेक नागरिकांना या ठिकाणी समस्याला सामोरे जावं लागत होतं मी असेल माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील आम्ही दोघंही सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोन्ही विभागासाठी सातत्यानं पाठपुरावा करून आज प्रश्यक्त या ठिकाणी या कामाची सुरुवात आपल्या भागातील जे अंबादेव गायकवाड माझे युवा सहकारी पवन गायकवाड युवा सहकारी युवराज जाधव सचिन जाधव त्याच पद्धतीनं प्रदूषण जाधव मारुती जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे तरुण सहकारी आणि महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी रामचंद्र पेंटरसाहेब एमजेपी चे नदाब साहेब त्याच पद्धतीने महानगरपालिकेच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा रस्ता होत आहे याचा या, या भागाचा सदस्य म्हणून मला मनस्वी आनंद होत आहे कारण अनेक दिवसापासून हा रस्ता एकेरी पद्धतीने वाहतूक सुरू होत आणि आत्ताच नवरात्राच्या घटस्थापनेचा दिवस येत आहे महानगरपालिका आणि एम जे पी विभागाचा मी मनापासता आभार व्यक्त करतो नवरात्र उत्सवामध्ये देखील या भागामध्ये अनेक मंडळं या रस्त्याने ये जा करीत असतात मिरवणुका मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्याने निघत असते या ठिकाणी उपस्थित असलेले महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी असतील एम जे पीचे दादा असतील लोकांनाही विनंती करतो की हा होणारा रस्ता चांगल्याच दर्जाचा व्हावा आणि एस एल बी रिक्षा स्टॉप हा जो रस्ता खंडला गेलेला आहे हा रस्ता चांगल्या पद्धतीने करून द्यावा असं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन्ही विभागाचे अधिकारी आम्हाला निश्चित मदत करतील अशी खात्री बाळगतो आणि या ठिकाणी हा काम आज प्रत्यक्ष रूपात सुरू होत आहे असं माझं मनोगत पाठतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय मात